हॅलो, नमस्ते, श्री Swami समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल laxmi's life & Swami sevaमध्ये. बघा, धनतेरसच्या दिवशी आपल्याला काय खरेदी करायची आहे आणि धनतेरसला आपल्याकडून अशा काय चुका घडतात की ज्याच्या कारण आपल्याला म्हणजे ज्या वस्तू खरेदी करायच्या आहे त्या आता आपण सोडतो, पण दुसऱ्याच रिकाम्या गोष्टी घेत बसतो. सर्वप्रथम तुम्हाला धनतेरसच्या दिवशी जे काही खरेदी करायची आहे ते मी तुम्हाला सांगते, आवर्जून तुम्ही ह्या खरेदी करा. आपल्याला धनतेरसच्या दिवशी सुरुवात ही आपल्या देवघरातले जे देव असतात तर त्यांच्याकरता ते वस्त्र असतं ना, खारवं पण म्हणतात त्याला. बघा, लाल कलरचं वस्त्र सर्वात आधी आपण तेच खरेदी करा. जेव्हा आपण धनतेरसच्या दिवशी खरेदी करायला जाणार आहोत किंवा त्याच्या आधी आपण जाणार आहोत, जमलं ना तर तुम्ही धनतेरसलाच खरेदी करा. त्या दिवशी खूप म्हणजे दगदग असते, तरी पण धनतेरसच्या दिवशी खरेदी केलेली ही शुभ असते. बरेचसे लोक आधीच्या काळात मुहूर्त पाहून कोणतीही वस्तू खरेदी करत होते. त्याचप्रकारे त्या दिवशीही धनतेरसच्या दिवशी तुम्ही राहुकाळ केव्हा आहे तो बघा आणि त्यानंतर तुम्ही खरेदी करायला जा. शनिवार आहे धनतेरसच्या दिवशी मला वाटतं, तर शनिवारच्या दिवशी राहुकाळ ह्या सकाळीच असतो 9:30 10:30पर्यंत. तर तुम्ही दुपारूनच जा खरेदी करायला, म्हणजे दुपारून 12 नंतर किंवा 11 नंतर तर रात्रीच्या 9 वाजतापर्यंत तुम्ही खरेदी करू शकतात. तर तुम्हाला सर्वप्रथम काय घ्यायचं आहे, तर सर्वप्रथम तुम्हाला देवांसाठी वस्त्र म्हणजे लाल कलरचं कापड आपण खालती आथरतो ते, किंवा कृष्णाला, स्वामींना, तुमच्या घरात जे देव असतील त्यांच्याकरता तुम्ही वस्त्र घ्या. त्यानंतर दुसरी वस्तू तुम्हाला काय खरेदी करायची, धन्वंतरी देवताची आपल्याला पूजा करायची आहे आणि धनतेरसच्या दिवशी आपण लक्ष्मी माताचा फोटो ठेवून पूजा करतो. तर बघा, आपल्याला धन्वंतरी देवाची फोटो घ्यायची आहे का, तर धन्वंतरी पूजन धनतेरसच्या दिवशी आपल्याला धन्वंतरी देवाचं पूजन करायचं असते. 14 रत्नापैकी समुद्र मंथनातून जे देवता उत्पन्न झाले होते ते म्हणजे धन्वंतरी होते. तर आपल्याला त्या धन्वंतरी देवाचा म्हणजे धन्वंतरी देवाचा आपल्याला पूजा करायची आहे. त्यासोबत धन्वंतरी देव हे आरोग्याचे देवता असता. आपण धन्वंतरी देवाची जी पूजा करता त्याच्याने आपल्याला आरोग्य चांगलं भेटत असते. पहा, खरं धन म्हणजे पैसा, संपत्ती हे नाही. कितीही पैसा असला, कितीही संपत्ती असली, पण जर आपलं शरीरच चांगलं नसलं, आता एखाद्या वेळेस आपल्याकडे खूप पैसा आहे पण आपण चालू फिरू शकत नाही किंवा आपण तो पैसाही खर्च करू शकत नाही, तर तसा पैसा काही कामाचा नाही. तर सर्वप्रथम सर्वात मोठं जे संपत्ती असेल तर ती आपलं शरीर आहे. ते चांगलं असलं, ते सुदृढ असलं तरच आपल्या जीवनाला अर्थ आहे. तर धन्वंतरी देवाची पूजा म्हणजे धन्वंतरी देवानी आपल्या लोकांना एक असा ग्रंथ किंवा असे सामग्री दिलेली आहे आयुर्वेदामध्ये, ज्याच्या कारण आपली तब्येत चांगली राहते, ज्याच्या कारण आपल्याला खूप चांगलं शरीर प्राप्त होते. त्यासाठी आपल्याला धन्वंतरी देवाची पूजा करायची असते. तर बघा, धन्वंतरी देवाचा तुम्हाला फोटो आणायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला आणायचं आहे बघा, ते आहे श्रीयंत्र. जर का धनतेरसच्या दिवशी तुम्ही श्रीयंत्राची खरेदी केली, केंद्रामधून तुम्ही श्रीयंत्र आणू शकता. मी पण केंद्रामधूनच आणलेलं आहे. आता बाहेरचं श्रीयंत्र कसं आहे ते पंचधातूंनी बनलेलं असते केंद्रामधलं. आता बाहेरचं कसं आहे हे आपल्याला माहिती नाही. केंद्रामधले जे श्रीयंत्र आहे त्याची आपल्याला खात्री आहे, तर तुम्ही केंद्रामधून श्रीयंत्र आणा. मी 1100च्या जवळपास म्हणजे 1050 रुपयासारखं काही आणलं होतं ते, तर ते श्रीयंत्र तुम्ही आणा. किंवा तुम्हाला असा कोणावरती विश्वास असेल की जे श्रीयंत्र देता आणि ते उत्तम आहे त्याच्याकडून तुम्ही आणू शकता. तर श्रीयंत्रानंतर तुम्हाला कमलगट्ट्याच्या माळाची सुद्धा खरेदी धनतेरसच्या दिवशी करायची आहे. कमलगट्ट्याची माळ 108 वाली असो किंवा 51 वाली असो किंवा 11 मण्यांवाली असो, तर तुम्हाला कमलगट्ट्याच्या माळाची सुद्धा तुम्हाला खरेदी करायची आहे. त्यानंतर तुम्हाला धनतेरसच्या दिवशी सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे ते असतात धने. धन्याची पूजा विशेष रूपात केली जाते, तर आपल्याला धनेसुद्धा खरेदी करायचे आहे. आणि धनतेरसच्या दिवशी एखादा व्यक्ती जर का तुमच्या घरी धने मागायला आला तर चुकूनही त्याला धने देऊ नका. आता तुम्ही दुकान चालवतात आणि तेव्हा तुमच्या घरी कोणी धने घ्यायला आलं तर तुम्ही देऊ शकता, कारण तुम्ही त्या धन्याच्या बदल्यामध्ये त्यांच्याकडून पैसे घेणार आहात, तसं चालते. बाकी एखादा व्यक्ती घरी येतो ना मागायला की मला उसने द्या म्हणून, तसं द्यायचं नाही. त्यानंतर तुम्हाला खरेदी करायची आहे ती आहे मिठाची. मिठाची सुद्धा पूजा लक्ष्मीपूजनाला केली जाते. धन्वंतरी देवताच्या दिवशी आपण जो सामान आणणार आहे त्याच्यामध्ये धनतेरसच्या दिवशी तुम्हाला मीठ सुद्धा आणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आणायचा आहे झाडू. लक्ष्मीपूजनाला झाडूला विशेष महत्त्व आहे, तर झाडू देखील आपल्याला धनतेरसच्या दिवशीच खरेदी करायचा आहे. लक्ष्मी कुबेर पोटली सांगितली होती, त्याच्यामध्ये ज्या वस्तू सांगितल्या आहे सर्व त्यासुद्धा तुम्ही ह्या दिवशी म्हणजे कवड्या झाल्या, गोमती चक्र झाले, त्यानंतर त्या लाल कवड्या, चॉकलेटी कवड्या त्या लक्ष्मीच्या त्या कवड्या झाल्या, गुंजा झाल्या, त्यानंतर पिवळी मोहरी, लाल सुपारी, लोंग, विलायची, म्हणजे ह्या ज्या वस्तू आपल्याला पूजाला लागताना ह्या तुम्ही धनतेरसच्या दिवशी खरेदी केल्या तरी चालेल. खूप साऱ्या दिव्यांची सुद्धा तुम्हाला खरेदी करायची आहे ह्याच दिवशी, धनतेरसच्या दिवशी. त्यानंतर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीच्या मातीचे जे मूर्ती असते त्याची पूजा होत असेल तर त्याची सुद्धा खरेदी तुम्ही ह्याच दिवशी करा. मातीचे जे मटके असतात ज्याच्यामध्ये आपण धान्य ठेवतो धनतेरसच्या दिवशी, लक्ष्मीपूजनालाही कोणी कोणी धान्य ठेवत असते, तर त्याचीही खरेदी तुम्हाला आजच करायची आहे. खूप सारे फुलं घेऊन या, कारण तुम्हाला सजावटीला लागणारच आहे फुलं. त्यानंतर आपण केव्हाही पूजा कशी करतो, गणपतीची मांडणी करतो, त्यानंतर करतो, तर आपल्याला गणपतीला नैवेद्यासाठी खोबऱ्याची वाटी असते ती लागणारी आहे, ते सुद्धा तुम्हाला त्या दिवशी खरेदी करायची आहे. गुळ सुद्धा आपल्याला लागणार आहे, कारण आपण धने आणि गुळाचा नैवेद्य धन्वंतरी देवताला देत असतो.
तर तो सुद्धा तुम्हाला धनतेरसच्या दिवशी खरेदी करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जी धूपबत्ती वगैरे असते, पूजाच्या ज्या काही सामग्री असतात त्या तुम्हाला ह्या दिवशी खरेदी केल्या तरी चालेल. आता बरेचसे लोक म्हणतात ह्या दिवशी सोन्याची खरेदी करायची. हो, सोन्याची खरेदी करायची खूप महत्त्वाची आहे, पण सोन्याचे भाव पाहिले का तुम्ही, 1 लाखाच्या वरती गेले. तर बऱ्याचशा महिला काय करतात, दिवाळीचा सण, ह्या दिवाळीचा सण आनंदाचा असतो, आनंदाने साजरा करायचा असतो, पण आताच्या बऱ्याचशा बायका काय करता, एक दुसऱ्याचा हेवा करायला लागल्या आहे किंवा त्यांना सोनं हवं असतं, तर त्या सोन्याकरता नवऱ्यासोबत कटकट करू नका की मला सोनं घेऊन द्या, ह्या दिवशी सोनं खरेदी केलं तर लक्ष्मी माता प्रसन्न होते, ह्या दिवशी चांदी खरेदी केली तर लक्ष्मी माता प्रसन्न होते. तुमची परिस्थिती आहे, तुम्ही सोनं खरेदी करा, तुम्ही चांदी खरेदी करा, तुम्ही हिरे मोती जे काही आहे ते तुम्ही खरेदी करू शकता. पण तुमच्या घरामध्ये परिस्थिती नाही, पण तुमच्या बाजूवाले कोणी सोन्याची वस्तू घेऊन येत आहे, ती वस्तू तुम्ही पाहून त्यांच्या मागे लागताय आणि मला पण घेऊन द्या, असं करू नका. म्हणजे महत्त्व आहे सोन्याला, तुमची परिस्थिती असली तर त्या सोन्याला खूप महत्त्व आहे, पण परिस्थिती नसली तर भांडण घरामध्ये करू नका. आणि विशेष बऱ्याचशा अशाही लेडीज मी पाहिलेल्या आहे, सोनं चांदी त्यांना घ्यायचं असतं, पण लक्ष्मीपूजनाची मांडणीही व्यवस्थित करणार नाही, लक्ष्मीपूजनाचे सेवाही व्यवस्थित करणार नाही, फक्त त्यांना घ्यायचं असतं पण त्यांना काही करायचं नसतं. तर चुकून असं करू नका. खरं सोनं हे आपलं शरीर आहे, खरं सोनं आपला ह्या परिवार आहे, खरं सोनं हे आपल्या घरामध्ये शांतता आहे. आपल्या घरामध्ये आपण सोनं चांदी खरेदी करतोय, पण आपल्या घरामध्ये आपण सुखीच नाही तर ते सोनं चांदी काही कामाचं नाही, बरोबर. त्यानंतर जे पुरुष आहे ते लक्ष्मी माताची तर खूप चांगली सेवा करता, एक एक दोन दोन तासापर्यंत त्यांच्याजवळ बसता, त्यांची सेवा करत असता, पण नेमकं म्हणजे ते त्यांच्या घरामधल्या ज्या खरा लक्ष्मीचं रूप आहे म्हणजे त्यांची मिसेस त्यांना सन्मान देत नाही किंवा ते घरामध्ये भांडणं करत राहता. तर तशा लोकांना मी एकच सांगते की घरामध्ये लक्ष्मी माता, तुमच्या घरामधली जी खरी लक्ष्मी आहे ती तुमची पत्नी किंवा मेन व्यक्ती आहे ती तुमची आई, ज्या घरातल्या स्त्रिया असतात हे लक्ष्मीचं रूप असता, तुम्ही त्यांच्यासोबतच भांडणं करत असणार, तुम्ही त्यांच्यासोबतच कंकास करत असणार, तर लक्ष्मीपूजन करूनही फायदा नाही. आणि मी तुम्हाला एकच सांगते, ज्यावेळेस लक्ष्मीपूजन करता तुम्ही, ज्यावेळेस तुम्ही खरेदी करतात, खरेदी ही तुम्ही भांडण करून कचकच करून पैसे जात आहे, मी किती पैसे खर्च केले, अजून काय घेणार, अजून काय घेणार, असं करून करायचं नाही. प्रसन्न मनाने तुम्ही खरेदी करा. प्रसन्न मनाने तुम्ही जितकी खरेदी करणार तितका तुम्हाला म्हणजे आपण काय करतो माहिती आहे का, पैसे देताना अरे इतके पैसे वापरले, इतके पैसे गेले असा विचार करतो. तसा विचार करू नका, खुश होऊन द्या, thank you म्हणून द्या किंवा आनंदाने द्या. कारण तसं जर का तुम्ही केलं तर जितक्या स्पीडने तुम्ही पैसे वापरणार तितक्या स्पीडने पैसे तुमच्यापर्यंत येणार. जी वस्तू आपण आपल्या डोक्यामध्ये विचार करतो तेच वस्तू आपल्याला Swami किंवा हे भगवंत देत असतात.
तर तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्ह विचारच राहू द्या आणि अशा प्रकारे तुम्ही खरेदी करा आणि ही सर्व खरेदी करून आणून देवाजवळच ठेवा आणि त्यानंतर तुम्ही त्याचा वापर करा. तर ही छोटीशी माहिती मी जी घेऊन आली होती ते तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. काही चुकलं असेल किंवा काही विसरलं असेल आणि तुम्ही जे खरेदी करत असणार तर नक्की करा. फक्त म्हणजे ज्या महत्त्वाच्या वस्तू आहे, ज्या गरजेच्या वस्तू आहे त्या तुम्ही खरेदी करा, ज्या कामाच्या नाही त्या खरेदी करू नका, वेस्ट पैसे करू नका, बरोबर. तर थोडीशी ही माहिती होती तुम्हाला जी मी सांगितली, ती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. श्री Swami समर्थ.